नमस्कार मित्रांनो, RTET बाबत एक आज एक पत्र आलेलं आहे. ते पत्र आपण कोणते आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. इतर मागास बहुजन कल्याण संचालय, महाराष्ट्र राज्य, पुण्यातर्फे एक पत्र आलेलं आहे. पत्र काय आहे? त्या पत्रामध्ये चार मुद्दे दिलेले आहेत. ते चार मुद्दे कोणते आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 मधील तरतुदीनुसार सर्व शिक्षकांना शैक्षणिक, व्यावसायिक व शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण अनिवार्य करण्यात आले आहे. जे सेवेत असलेले शिक्षक RTE कायदा लागू होण्यापूर्वी भरती झालेले आहे, त्यांना निवृत्तीपर्यंत 5 वर्षापर्यंत जास्त सेवा उरलेली आहे, त्यांच्यासाठी 2 वर्षाच्या आत शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण बंधनकारक राहील. विहित मुदतीत शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण न केल्यास त्यांच्या सेवा तात्काळ संपुष्टात येतील. अशा कर्मचाऱ्यांना सक्तीने निवृत्त केले जाईल आणि जेवढे हक्काचे निवृत्ती पश्चात लाभ आहेत ते दिले जातील. मात्र निवृत्ती लाभ मिळवण्यासाठी शिक्षकाने नियमानुसार आवश्यक सेवाकाल पूर्ण केलेला असणे आवश्यक आहे. आता त्याच्यानंतर 3 नंबरचा प्रश्न, 3 नंबरचा आहे, ज्या शिक्षकांची सेवा 5 वर्षापूर्वी कमी शिल्लक आहे असे शिक्षक शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण न करता निवृत्तीपर्यंत सेवेत राहतील. मात्र अशा कोणत्याही शिक्षकाने ज्याची सेवा 5 वर्षापेक्षा कमी शिल्लक आहे त्यांना पदोन्नतीसाठी प्रयत्न केला शिक्षकांना TET उत्तीर्ण करणे बंधनकारक राहील. अल्पसंख्याक शाळेला RTE कायदा लागू नाही, त्यामुळे अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकांना TET उत्तीर्ण करणे बंधनकारक नाही. हे आलेलं आहे शासनाचं पत्र. धन्यवाद.